गाड्यावरच्या दोन प्लेट मंचुरियनच्या भावामध्ये जर संपूर्ण कुटुंबासाठी मंचुरियन बनवता आले तर तर याचीच रेसिपी आज तुमच्यासाठी मस्त मी शेअर केलेली आहे. रेसिपी खूप सोप्या पद्धतीने तुमच्यासाठी मी घेऊन आली आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जर तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर नसेल तर त्यासाठी पर्याय देखील मी ह्या रेसिपीमध्ये तुमच्यासोबत शेअर केला आहे. अतिशय क्रिस्पी असा मंचुरियन बनवायला खूपच सोपा आहे. घरच्या साहित्यांनी आज आपण मस्त गाड्यावरती भेटणाऱ्या मंचुरियनचा स्वाद घरीच घेणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे गाड्यावरती दोन प्लेटच्या भावामध्ये जितका मंचुरियन भेटतो तितकाच मंचुरियन आपण घरी पाच ते सहा जणांसाठी बनवू शकतो. घरच्या साहित्य वापरून आज आपण कसा मंचुरियन हा बनवायचा हे पाहूयात. आणि जर मैत्रिणींना रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर इथं मी एक कोबी घेतला आहे. वीस रुपयाचा कोबी हा मी मार्केटमधून घेऊन आली आहे. इतक्या कोबीच्या प्रमाणामध्ये सहा ते सात जणं, म्हणजे जर तुमच्या कुटुंबामध्ये सहा ते सात जणं असतील तर इतक्या कोबीचं मंचुरियन तुम्हाला पुरेसं आहे. आता कोबी आपण सर्वात आधी कापून घेऊया. कोबी आपल्याला किसनीवरती किसून घ्यायचा आहे, पण पहिलं आपण त्याचे चार भाग करून घेऊया आणि मग किसनीवरती बारीक असं आपल्याला किसायचं आहे. किसनी जी आपली रोजच्या वापरामधली असते ती वापरली तरी देखील चालेल. आणि घरी जर मोठ्या साईजमध्ये म्हणजे जी आपण रेग्युलर किसनी वापरतो त्यापेक्षा एक साईज मोठी किसनी असेल तर अतिउत्तम. तर हे बघा, अशा देठाच्या बाजूने आपल्याला ही कोबी कापून घ्यायची आहे. म्हणजे काय होईल ना की जेव्हा तुम्ही किसनीने त्याला किसाल तर देठाच्या भागाला तुम्ही असं धरून व्यवस्थितपणे किसू शकता. हे बघा, अर्धा कोबी जो होता त्याला मी किसून घेतला आणि अशा पद्धतीने तुम्ही धरून याला किसनीवरती कापू शकतात. तर हे बघा, एक साईज मोठी मी इथे किसनी घेतलेली आहे. रेग्युलर साईज आपली घरातली अशी असते, यापेक्षा एक साईज मोठी घ्यायची आणि पूर्ण कोबी आपण याच्यावरती किसून घेऊया. जर किसनी घरी अवेलेबल नसेल तर बारीक बारीक कोबी तुम्ही चिरून घेतला तरी देखील चालेल. आणि तुम्ही बघत असणार की गाड्यावरती जो कोबी असतो तो अशाच पद्धतीने किसून ठेवलेला असतो आणि फटाफट असं मंचुरियन मिक्स करून मस्त गरमागरम मंचुरियन ते आपल्याला सर्व करतात. तर व्हिडिओ खूप टिप्ससह तुमच्यासोबत शेअर केला आहे, त्यामुळं पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. म्हणजेच तुम्ही देखील असा मस्त कोबीचा मंचुरियन घरच्यांना गरमागरम खाऊ घालू शकतात. तर एका कोबीच्या प्रमाणामध्ये तुम्ही बघू शकतात इतका कोबी मी किसून घेतलेला आहे. ताजा कोबी आपल्याला घ्यायचा आहे, कारण की जर दोन ते तीन दिवसाचा शिळा कोबी घेतला तर मात्र किसायला तुम्हाला थोडंसं जड जाऊ शकतं. त्यामुळं असा फ्रेश कोबी घ्या आणि पूर्ण कोबी असा मी चिरून घेतला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. तर इथे दोन चमचे मोठे भरून मी लाल तिखट घातलेलं आहे. एक चमचा मोठा भरून आपण इथे मीठ घालणार आहोत. सोया सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळं थोडं प्रमाणामध्ये मीठ घाला. तर एका कोबीसाठी मी इथे दीड चमचा मीठ घातला आहे आणि व्यवस्थितपणे मसाले एकजीव करून घेऊया. ह्या मिश्रणामध्ये आपल्याला बिलकुल पण पाण्याचा वापर करायचा नाही आहे.
कोबीला स्वतःचं खूप पाणी असतं, त्यामुळं मिश्रण मिक्स करण्यासाठी पाण्याचा बिलकुल पण वापर करायचा नाही. एक चमचा भरून मी इथे काश्मीरी लाल मिरची घातली आहे, याने कलर पण खूप सुंदर येतो, त्यामुळं नक्की वापरा. दोन चमचे भरून आपण लाल तिखट घातलं आणि एक चमचा भरून आपण काश्मीरी लाल मिरची घातली. इथं मी दोन मोठे चमचे भरून सोया सॉस घालत आहे. सोया सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळं मीठ घालताना थोडं बेतानीच घालावं आणि सर्व आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थितपणे. आता इथे आल्या लसणाची पेस्ट घ्यायची, तर दोन मोठे चमचे भरून मी इथे आल्या लसणाची पेस्टसुद्धा घेतलेली आहे. जितकी तुम्ही इथे आलं आणि लसणाचा वापर करणार तितकंच मंचुरियनला स्वाद खूपच छान येतो. त्यामुळं अशा पद्धतीने सर्व आपण मसाले मिक्स करून घेतले आहेत, तुम्ही बघू शकता. आधी सर्व मसाले आपण घालून पूर्णपणे व्यवस्थितपणे कोबीला एकजीव करून घेऊया, म्हणजे पिठाचं प्रमाण आपल्याकडून बिलकुल पण चुकणार नाही. आता इथे मी एक कप मोठा भरून मैदा घातलेला आहे. मैदा जर तुम्हाला घालायचा नसेल तर तुम्ही इथे गव्हाच्या पिठाचा देखील वापर करू शकतात. आणि इथे एक कप मोठा भरून मी कॉर्नफ्लोअरसुद्धा घेतलेला आहे. जर कॉर्नफ्लोअर तुम्हाला चालत नसेल तर तुम्ही एक मोठा कप भरून तांदळाचं पीठ जरी घातलं तरी पण चालेल. एक चमचा मोठा भरून मी इथे बीटाचा रस घातलेला आहे. इथे कलर येण्यासाठी आर्टिफिशियल कलरचा वापर न करता मी इथे एक बीट किसून त्याचा ज्यूस काढून घेतला होता आणि एक चमचा बीटाचा रस मी याच्यामध्ये घालून घेतला आहे. सर्व मिश्रण आपण व्यवस्थितपणे एकजीव करूया. जर तुम्हाला पीठ आणखीन लागत असेल तर अर्धा कप तुम्ही तांदळाचं पीठ वाढवू शकतात. जर तुम्हाला मैदा नसेल चालत तर त्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ घाला आणि जर कॉर्नफ्लोअर तुम्हाला चालत नसेल तर त्याऐवजी तुम्ही तांदळाच्या पिठाचा देखील इथे वापर करू शकतात. तर अशा पद्धतीने सर्व मिश्रण आपण व्यवस्थितपणे एकजीव करून घेऊया. मला बिलकुल पण एक्स्ट्रा पिठाचा वापर नाही केला आहे याच्यामध्ये. एक एक कप जे आपण मापाने घातलं होतं तितक्याच मापामध्ये हे परफेक्ट मिश्रण तयार झालं आहे. जसं आपण भज्यांचं पीठ बनवतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट आपल्याला हे पीठ बनवायचं आहे. पीठ भिजवल्या भिजवल्या लगेचच आपण मंचुरियन पण बनवायला घेऊया. तर मी इथे साईडला एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल अतिशय कडक झालेलं आहे, पूर्णपणे एकदम गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला मंचुरियन या तेलामध्ये सोडायचे आहे. भज्यांपेक्षा थोड्या छोट्या साईजमध्ये आपण हे मंचुरियन तेलामध्ये सोडणार आहोत. तळण्यासाठी सात ते आठ मिनिटं लागतात. तेल अतिशय गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर गॅसचा ताव थोडा कमी करायचा, म्हणजे मीडियम करायचा आणि मीडियम गॅसवरती सात ते आठ मिनिटं छान असं याला तळून घ्यायचं. आणि सुरुवातीला तुमचे मंचुरियन तळायला थोडासा जास्त वेळ लागू शकतो, पण नंतर तेलाचा ताव जास्त वाढल्यानंतर पटापट म्हणजे पाच एक मिनिटामध्येच तुमचे मंचुरियन असे मस्त क्रिस्पी तळून तयार होतील. आणि तुम्ही बघू शकतात ना काही आर्टिफिशियल कलरचा वापर करता अतिशय मस्त गाड्यावरती भेटणाऱ्या मंचुरियनसारखा कलरही आपल्या या मंचुरियनला आलेला आहे. त्यामुळं अशा पद्धतीची मस्त हेल्दी रेसिपी तुम्ही देखील घरी ट्राय करा आणि गाड्यावरती भेटणाऱ्या दोन प्लेट मंचुरियनच्या भावामध्ये पूर्ण कुटुंबासह तुम्ही हे मंचुरियनचा स्वाद घ्या. अतिशय क्रिस्पी हे मंचुरियन बनवून तयार होतात.
मैदा आणि कॉर्नफ्लोअर जर चालत नसेल तर त्याऐवजी कोणते पिठं वापरावे याचासुद्धा पर्याय मी तुम्हाला सुचवलेला आहे. त्यामुळं रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि भिजवलेल्या पिठापैकी एक चतुर्थांश भाग आपण इथे तळलेला आहे आणि त्या भागामध्ये इतके सारे मंचुरियन हे बनवून तयार आहेत. अजून तीन भाग माझे तळायचे बाकी आहेत, तर त्यामुळं तुम्हाला समजतच असणार की किती सारे मंचुरियन हे बनवून तयार झालेले आहेत. सहा जण जर कुटुंबामध्ये असेल तर खूप पोटभर हे मंचुरियन खाऊ शकतात आणि मस्त शेजवान चटणीसोबत या मंचुरियनचा स्वाद घ्या. आशा करते मैत्रिणींनो की रेसिपी तुम्हाला आवडली असणार, हेल्पफुल पण ठरली असणार. मी इथे वेगळ्या पद्धतीचे पण मंचुरियन तळले आहेत, म्हणजे जसं गाड्यावरती बॉल साईजमध्ये मंचुरियन भेटतात ना, तसंच मी शेप देऊन असे छोटे छोटे मंचुरियनसुद्धा इथे तळलेले आहेत. तुम्हाला जो पण शेप आवडला तर तो तुम्ही त्या पद्धतीने बनवू शकतात. पण मला इथे भज्यांसारखे जे मी तळलेले आहेत ना ते खूप जास्त आवडले, कारण की ते अतिशय क्रिस्पी बनवून तयार झालेले आहे. बघूनच समजत असणार मैत्रिणींनो की किती हे क्रिस्पी मंचुरियन बनवून तयार झालेले आहेत. तर असेच मंचुरियन घरच्या घरी बनवा आणि घरच्यांना देखील हे मंचुरियनचा स्वाद घेऊ द्या. आणि भेटूया अशा मस्त रेसिपीसोबत पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.